कल्याण डोंबिवलीमध्ये भटक्या कुत्र्यांनी चांगलाच हैदोस घातलाय. एका दिवसात 67 जणांना या कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे आणि दुसरीकडे मात्र प्रशासन हतबल आहे. प्रशासन हातावर हात बांधून बसलंय का असा सवाल इथले नागरिक विचारतायत. पाहूयात एक रिपोर्ट. कल्याण डोंबिवलीकरांनो, भटक्या कुत्र्यांपासून सावधान. एका दिवसात 67 जणांना भटक्या कुत्र्यांचा चावा. कल्याण डोंबिवलीत नागरिक सध्या दहशतीत आहेत. घरातून बाहेर पडावं की नाही अशी भीती त्यांना वाटते, कारण कल्याण डोंबिवली परिसरात भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः हैदोस घातलाय. कल्याण पश्चिमेतील कोळीवाडा, गोविंदवाडी, वल्लीपीर रस्ता अशा अनेक ठिकाणी भटक्या कुत्र्यांनी शनिवारी एका दिवसात 67 जणांना चावा घेतलाय. त्यात काही लहान मुलांचाही समावेश आहे. या सर्वांवर पालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात उपचार केले जात आहेत. पालिकेच्या आरोग्य विभागावर कुणाचंही नियंत्रण उरलं नाही. कर्मचाऱ्यांच्या शहकाटशहाच्या राजकारणात हा विभाग अडकलाय. त्यामुळे भटक्या कुत्र्यांची संख्या परिसरात वाढल्याचं नागरिक सांगतात.
एक्चुअली मेरा भाई खाना खा के नीचे उतरा घर से. अब घर से नीचे उतरने के बाद में बाइक चालू किया तो वहाँ पे एक कुत्ता था, तो उसने पकड़ लिया और पकड़ने के बाद में भाई थोड़ा आगे बढ़ने लगा तो वो और पीछे आके पूरा उसको दोनों साइड और पैर पे यानी पूरा ऐसा काट लिया है. और दूसरी बात, हमारे आने के पहले एक आदमी और था वहाँ पे, हजरत लेटे है, उसके पहले एक लेडीज़ और थी. वो लेडीज़ के बाद में भाई के आने के बाद में एक बच्चा आया, ये छोटा बच्चा वहीं पे कोलीवाड़े में ही हुआ है.
और ये हमारे बच्चे को ट्यूशन जा रहा था बच्चा, उसको कुत्ते ने काटा. वही कुत्ते ने वो दो आदमी को भी काटा है.
कितने लोगों को काटेगा टोटल?
टोटल 4 से 5 लोगों को काटा है.
टोटल 4 लोगों को काटा है, एक लेडीज़ भी इसके पहले आई.
तो कई कुत्ते वहाँ पे घूम रहे हैं, लेकिन प्रशासन का कोई ध्यान नहीं है उधर.
शाळेत जाणारे विद्यार्थी, फेरफटका मारण्यासाठी घराबाहेर पडणारे वृद्ध नागरिक आणि महिलांवर देखील कुत्र्यांनी हल्ला करण्याचे प्रकार समोर येत आहेत. महापालिका हद्दीत मागील 8 महिन्यात 17,512 जणांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. म्हणजेच दिवसाला 50 ते 60 जणांवर कुत्र्यांचा हल्ला होतो. एका महिन्यात जवळपास 1100 कुत्र्यांवर निर्बीजीकरणाची प्रक्रिया केली जाते. तरीही भटक्या कुत्र्यांची संख्या इतकी का वाढतीय या प्रश्नाचं उत्तर मात्र मिळत नाही.
साधारण 50 ते 60पर्यंत ॲव्हरेज आहे डॉग बाईट.
एका दिवसात. तर काय काय उपाययोजना केली जाते आपल्याकडून?
महानगरपालिकेतर्फे ॲनिमल बर्थ कंट्रोलसाठी आपलं एक डॉग सेंटर आहे, जिथे निर्बीजीकरणाच्या शस्त्रक्रिया महिन्याला साधारण 1000 ते 1100 केल्या जातात. तसंच तिथे त्यांना अँटी रेबीज वॅक्सिन पण दिलं जातं आणि जिथून आपण कुत्रे उचललेले असतात त्याच ठिकाणी त्यांना परत सोडण्यात येतं.
भटक्या कुत्र्यांचा तातडीनं बंदोबस्त करावा, रुग्णालयातील आरोग्य व्यवस्था सुधारा अशी मागणी आता कल्याण डोंबिवलीकर करतायत. Amjad Khan, NDTV Marathi, Kalyan.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.